Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. पहिल्यांदा मी टी व्ही टेन मिलिंद जाधवांचा आभार मानतो. ते आमचे मित्र आहेत, गेले अनेक माझ्या मुलाखती घेतले, पण आजचं विशेष औचित्य आहे, आज हा जागतिक जलदिन आहे आणि दोन हजार पंचवीस या आंतरराष्ट्रीय सहकार वर्षानिमित्त आपण गणेश कला क्रीडा येथे मोठं दोन दिवसाचं महाअधिवेशन घेतलं आहे. ह्याच्यात maharashtra तल्या सगळ्या गृहनिर्माण संस्था, अपार्टमेंट्स एवढंच नाही तर बँका, पतसंस्था, कॉपरेटिव्ह क्रेडिट society सगळ्या आपण त्यात जोडून घेतलेल्या आहेत. आणि याच्यात उद्या मुख्य माननीय मुख्यमंत्री साहेब येणार आहेत. अनेक गोष्टी आतापर्यंत जे आश्वासन दिले त्याची पूर्तता करण्याची आम्हाला शंभर दिवसात शंभर गोष्टी आहेत त्याची खात्री दिलेली आहे. आमचा एन एच टॅक्सचा विषय आहे, त्याला हायकोर्टाने स्टे दिलेला आहे. चारही गव्हर्नमेंटनी, हायकोर्ट नाही, चारही गव्हर्नमेंटनी स्टे दिलेला आहे आणि आमची याचिका प्रलंबित आहे. आजचा जलदिन आहे, टँकरमुक्त संस्था हा आमचा विषय आहे. रिडेव्हलपमेंट, सेल्फ डेव्हलपमेंट, सोनम पुन्हा दोन हजार एकोणीस जे परिपत्रक आहे ते इन टोटो म्हणजे सिंगल विंडो सिस्टीम करणं अपेक्षित आहे, ते लवकरच होईल आणि मला खात्री आहे. त्याचप्रमाणे डीम कन्व्हेन्स ते तीन डिपार्टमेंटशी संबंधित आहे, या पण गोष्टी नक्की होतील याची मला खात्री आहे. बाकीचे आमचे जे सहकारी आलेले आहेत, माझे मित्र मा मुंबई हाऊसिंग फेडरेशनचे अध्यक्ष आहेत, ते पतसंस्था म्हणजे त्यांचे जे हाऊसिंग फायनान्सचे पण अध्यक्ष आहेत, ते पण बाकीची माहिती सांगतात.
तर आजच्या दिवसाचे आणि उद्याचे चीफ गेस्ट कोण होते आणि त्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
आजच्या सकाळच्या याचे कार्यक्रमाचे आपले दीपक तावरे सर जे सहकाररत्न आहे झालेले आहेत ते चीफ गेस्ट होते. त्याचप्रमाणे सुरोते साहेब होते. इनफॅक्ट पुण्यातलं किंवा maharashtra तलं सगळं सहकार खातं आज इथं होतं.
संयुक्त राष्ट्रसंघानं दोन हजार पंचवीस हे वर्ष आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष म्हणून जाहीर केलेलं आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली देशाचे सहकार मंत्री अमितभाई शहानी नुकतंच मुंबईला आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाचा शुभारंभ केला आणि सहकारातून समृद्धीकडे जाण्याचा महामंत्र दिला आहे. आणि आज maharashtra राज्य गृहनिर्माण आणि अपार्टमेंट महासंघाच्या वतीनं व Pune डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फेडरेशनच्या वतीनं दोन दिवसाचा सहकाराचा स परिसंवाद आयोजन आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि आजच्या या कार्यक्रमाचा शुभारंभ आपल्या राज्याचे सहकार आयुक्त सन्माननीय दीपक तावरे साहेबांच्या शुभ हस्ते झाला. उद्या त्याचा सांगता समारंभ maharashtra राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या शुभ हस्ते होणार आहे, प्रमुख उपस्थिती होणार आहे. या प्रसंगी देशाचे सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील, सर्व सहकारातील दिग्गज मान्यवर उप उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या कार्यक्रमाचं नीटनेटकं आयोजन आमचे सहकारातील नेते, आमचे स्नेही सन्माननीय सुहास पटवर्धन साहेबांनी केले. आणि खऱ्या अर्थानं सत्त्याण्णवच्या घटना दुरुस्तीनंतर एकशे चोपन्न बी हे नव्यानं गृहनिर्माण सहकारी संस्थांसाठी चॅप्टर आलं आणि त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याचं काम हे maharashtra राज्य गृहनिर्माण महासंघ अपार्टमेंटच्या वतीनं त्याचबरोबर प्रत्येक मुंबई जिल्हा हाऊसिंग फेडरेशन असेल, पुणा जिल्हा हाऊसिंग फेडरेशन असेल, ठाणा असेल, कोल्हापूर असेल, नाशिक असेल, राज्यातल्या ज्या जिल्हा हाऊसिंग फेडरेशन त्याच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसार करण्याचं काम केलं जातं. गेली पाच वर्ष सातत्यानं सुहास पटवर्धन यांच्या नेतृत्वाखाली pune येथे अशा प्रकारचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि नक्कीच आपल्याला कल्पना आहे की ज्या गृहनिर्माण सहकारी संस्थांचा कामकाज करत असताना जे प्रश्न भेटत आहेत, मग डीम कन्व्हेन्सचा असेल, मॅनेजमेंट करणं असेल, एन ए टॅक्स असेल, असे अनेक जे प्रश्न आहेत त्या गृहनिर्माण सहकारी संस्थांच्या पदाधिकारी सभासदांना भेडसावत आहेत, त्यावर शासन दरबारी पाठपुरावा करून योग्य तो न्याय देण्याचं काम आमच्या महासंघ असेल, जिल्हा फेडरेशन करतं आहे. आणि त्याच अनुषंगानं आजच्या ह्या महासंघाच्या सहकार गृहनिर्माण संस्थेच्या परिसंवादाचं उद्घाटन राज्याच्या सहकार मंत्र्या सहकार आयुक्तांच्या हस्ते झालं आहे. तर उद्या सांगता समारंभ होत असताना राज्याला सहकाराच्या माध्यमातून संस्कारित करण्याचं स्वप्न राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी उराशी बाळगलं आहे. आणि सहकार खऱ्या अर्थाने संस्कारित झाला पाहिजे, सहकारातून समृद्धीकडे गेलं पाहिजे. यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष maharashtra विधान परिषद गटाचे आमदार प्रवीणभाऊ दरेकर यांच्या नेतृत्वाखाली मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने स्वयंपुनर्विकास योजना आणली आणि त्या स्वयंपुनर्विकास योजनेला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राजाश्रय दिला आणि आज मुंबई शहरामध्ये जवळजवळ पन्ना पंधरा इमारती बांधून तयार आहेत. ओशीचं ते लोकं राहायला गेलेले आहेत. आणि तुम्हाला दोनच उदाहरण देतो की जी विलेपार्लेला नंदादीप गृहनिर्माण सहकारी संस्था आहे त्याचा स्वयंपुनर्विकास त्यांनी केला आणि सा तीनशे साठ ऐवजी त्यांना जवळजवळ चौदाशे स्क्वेअर फूटची जागा विलेपार्ले येथे मिळाली. त्याचबरोबर काही दिवसापूर्वी maharashtra राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभहस्ते चारकोप श्वेतांबराचा चावी वाटप कार्यक्रम केला. जवळजवळ चारशे स्क्वेअर फूटच्या जागेत अकराशे स्क्वेअर फूटमध्ये राहायला लोकं गेले. आणि खऱ्या अर्थानं मुंबई असेल, पुणा असेल, नाशिक असेल, तिथून मराठी माणूस हद्दपार झाला नाही पाहिजे. तिथं कारण हद्दपार होण्याचं कारण असतं कुटुंब मोठं होतं, मग कुटुंब मोठं झालं की ती जागा छोटी पडते आणि मग जागा मोठी भेटण्यासाठी असा स्वयंपुनर्विकासाची ही चळवळ मुंबई शहराबरोबर राज्यभर वाढली पाहिजे, फोफावली पाहिजे आणि त्याचा फायदा गृहनिर्माण सहकारी संस्थेतल्या सर्व सभासदांना, सदनिकाधारकांना व्हावा ह्या मा माध्यमातून आम्ही सर्व सहकारातील कार्यकर्ते काम करतो. आणि भविष्यामध्ये नक्कीच या राज्याला तर सहकाराची पंढरी म्हटली जाते आणि ह्या सहकाराच्या पंढरीमध्ये आपल्याला सहकारातून समृद्धीकडे जात असताना आर्थिक फायदा कसा होईल, मग महिला असतील, तरुण असतील, रोजगार स्वयंरोजगार कसा उपलब्ध होईल या माध्यमातून सहकाराचा उपयोग केला जाईल. आज आपल्याला कल्पना आहे की देशाच्या स्वातंत्र्यानंतर नरेंद्र मोदीजींनी सहकार खातं हे केंद्रात प्रथम काढलं आणि त्याचं नेतृत्व केंद्रीय मंत्री अमितभाई शाह करतायत. अमितभाई शाह ही सहकारातून आलेले कार्यकर्ते आहेत, कारण अहमदाबाद जिल्हा बँकेचे ते अध्यक्ष होते, विविध कार्यकारी संस्था, ती पॅक संस्था आहेत त्याचंही नेतृत्व केलं आहे आणि शेवटी पॅक संस्थेपासून ज्या राष्ट्रीय बँका आहेत तिथला कारभार कसा चालतो याची त्यांना संपूर्ण कल्पना आहे. आणि आज आपल्याला देशाचं नेतृत्व ते सहकाराचं करत असताना maharashtra चं नेतृत्व ही मुरलीधर मोहोळ यांच्या माध्यमातून pune शहराचं खासदार आहेत ते देशात करतात आणि त्यांचाही फायदा, देशाच्या सहकाराचा फायदा, राज्याच्या सहकाराचा फायदा घेऊन नक्कीच सर्वसामान्य गृहनिर्माण सहकारी संस्था असतील, सहकारात जे जे काम चांगलं करता येईल त्या माध्यमातून आम्ही प्रयत्न करू आणि हाच आमचा या परिसंवादाच्या माध्यमातून हेतू आहे.
मिलिंदजी आज अ, मुद्दाम दिल्लीवरून National Cooperative Union of India नवी दिल्लीचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर द्विवेदी साहेब आले होते, ते आलेत, आज दोन दिवस ते आपल्याकडे राहणार आहेत. तसेच इतर देशातले मान्यवर पण आहेत. दोन हजार पंचवीस हे आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष युवक युवती आणि महिलांचा आहे. तर आज अनेक अ, शाळा कॉलेजचे पण विद्यार्थी इथं उपस्थित आहेत. वाडिया कॉलेज असेल, एस पी कॉलेज असेल, बी एम सी सी असेल, फर्ग्युसन या सगळ्या आहेत आणि उद्याला त्यांचा सहभाग जास्ती असणार. धन्यवाद.
मुख्यानं देशाच्या सहकार खात्यानं त्रिभुवन विद्यापीठ, सहकाराचं त्रिभुवन विद्यापीठही सुरू होतं आहे आणि खऱ्या अर्थानं तरुण तरुणी आहेत ही सहकाराकडे आकर्षित झाले पाहिजे, त्यासाठी नक्कीच त्याचा फायदा होईल आणि टी व्ही टेनच्या वतीनं आपण याचाही प्रचार प्रसार करावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.